Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कौशिकांचे वैशवगायन ही कथा जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राजा अमरीशाने चिरंजीव मुनी मार्कंडेय यांना विचारले, सर्व देवात श्रेष्ठ अशा भगवंताला संतुष्ट कसे करावे? यावर मार्कंडेयांनी भगवान श्रीकृष्णांचे स्मरण केले. नंतर ते म्हणाले, भगवंताचे स्मरण करणे, पूजन करणे, त्यांना प्रणाम करणे या प्रत्येकाचं फळ अश्वमेध यज्ञ इतकेच महान आहे. ज्या भगवंतांपासून ब्रह्मदेव होतात त्या ब्रह्मदेवांपासून विश्वाची निर्मिती होते. हे पटवून देण्यासाठी मार्कंडेयाने कौशिकाची कथा सांगितली ती अशी. त्रेतायुगात कौशिक नावाचा एक श्रीकृष्ण भक्त होता. तो नेहमी भगवंताचे गुणगायन करी व भिक्षा मागून चरितार्थ चालवीत असे. पद्माख्य नावाच्या भक्ताने कौशिकांचे गायन ऐकले. त्याने कौशिकाला व त्यांच्या शिष्यांना अन्नदान केले. त्याच ठिकाणी मालव व मालवी नावाचे पती पत्नी भगवंताची सेवा करीत असत. महात्मा कौशिकांना ते स्थान आवडले व आपल्या शिष्यांसह ते तेथेच रमले. कौशिकांचे गाणे ऐकण्यासाठी कलिंग राजा तेथे आला व कौशिकाला म्हणू लागला, आपण माझे गुणगान सर्वांना ऐकवावे व पण कौशिकांनी व सर्व श्रोत्यांनीही आपण फक्त श्रीहरीचे गुणगायन करू व ऐकू असे राजाला अत्यंत नम्रपणाने सांगितले. हे ऐकून राजा रागावला. त्याच्या आज्ञेवरून त्यांचे सेवक त्यांची कीर्ती गाऊ लागले. शिष्याने लाकडी खुंट्या घालून आपले कान बंद करून घेतले. कौशिक वगैरेंनी आपल्या जिभेचे टोक कापून टाकले, जेणेकरून राजा जबरदस्तीने त्यांचे गुणगान करवून घेणार नाही. राजाने सर्वांना हद्दपार केले. ते सर्वजण उत्तर दिशेकडे निघाले. देहत्यागानंतर ते यमलोकी पोहोचले. यमलोकातून ब्रह्मलोकात व तेथून ते सर्वजण विष्णुलोकात पोहोचले. सर्वत्र त्यांना सन्मानाची वागणूक मिळाली. भगवान विष्णू त्यावेळी श्वेतद्वीपनिवासी लोकांनी केलेल्या सेवेत मग्न होते. ब्रह्मदेवांनी कौशिकादींसह त्यांचे स्तवन केले. भगवान विष्णूंनी सर्व शिष्यांना आपल्याजवळ स्थान दिले. मालव व मालवी यांना दिव्यरूप धारण करून इथेच गायनात मग्न राहावे असे वरदान दिले. पद्माख्याला त्यांनी सर्व धनांचा स्वामी बनवले, कारण त्याने कौशिकास अन्नदान केले होते. कौशिकाच्या गानाने आपली योगनिद्रा संपली असून कौशिकाला विष्णुलोक प्राप्त झाल्याचेही त्यांनी सांगितले. अशा प्रकारे भगवान श्रीहरी संतुष्ट झाले व सर्वांना पूज्य झाले. तर फ्रेंड, अशा प्रकारे कौशिकाचे वैशवगायन ही कथा समाप्त होत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.